श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुम्ही आर्थिक समस्येचा जर सामना करत असाल आणि तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव अधिक प्राप्त करायची असेल तर अक्षय तृतीयेला काही वस्तू दान कराव्यात. आपल्याला अक्षय फळ हे प्राप्त होत असते, तसेच आपल्या मनातील सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. निर्धारित मुहूर्तावर दान केल्याने दीर्घकाळ फळ प्राप्त होत असते. त्या दिवशी शुभकाम, दान, स्नान आदी केल्याने त्यांचे आपल्याला योग्य फळ प्राप्त होत असते. तसेच चुकीचे काम केल्याने त्याची शिक्षा देखील मिळत असते. तर पहिली गोष्ट आहे, आपल्याला पाणी दान करायचे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जलदान करावे. अशा वेळी भांडी भरून पाणी करा दान करावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे जव दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने चांदीचे दान करू शकत नाहीत तर काही हरकत नाही, तुम्ही गव्हाच्या जवाचे दान करा. आता या याचे देखील शुभफळ मिळते. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे कपड्याचे दान. अक्षय तृतीयेच्या दिवशी वस्त्रदान केल्यामुळे सॉरी करावे, यामुळे घरात सुख, समृद्धी, शांती लाभते. धनधान्याचे दान करण्याबरोबरच वस्त्रदानाचे देखील खूप मोठे दान मानले आहे असे म्हटले जाते. चौथी वस्तू आहे ती म्हणजे अन्नदान. अक्षय तृतीयेच्या दिवशी तेल, तूप, गूळ, हरभरा, तांदूळ, मैदा, वेगवेगळ्या डाळी इत्यादींचे दान करावे. माता अन्नपूर्णेची कृपा आपल्या घरावर कायम राहते. घरात पैशाची कमतरता भासत नाही, तेही कधीच भासत नाही. आता पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे मिठाचे दान. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही मिठाचे दान करावे आणि मीठ दान केल्याने लक्ष्मी माता कायम तुमच्यावर कृपा आयुष्यभर करत असते. आता पुढची सहावी गोष्ट आहे ती म्हणजे चंदन. अपघातांचा धोका टाळण्यासाठी गोरगरीब लोकांना चंदन दान केले जाते. आता पुढची ना नववी गोष्ट आहे ती म्हणजे नारळ. या दिवशी ब्राह्मणांना नारळ दान केल्याने तुमच्या पूर्वजांचा त्यांच्या पूर्वजांच्या पूर्वीच्या पापापासून मुक्ती प्राप्त होते आणि त्यांना त्या पापापासून मुक्त केले जाऊ शकते. आठवी गोष्ट आहे ती म्हणजे ताक.
त्या दिवशी आपल्या मुलांना ताकदान करायला सांगा. तुमची आणि तुमच्या कुटुंबियांची मुलं शैक्षणिकदृष्ट्या यशस्वी होतील. बघा, लक्षात घ्या. आता पुढचे नववे दान आहे ते म्हणजे पलंग. या दिवशी पलंग दान केल्याने आपल्याला आपल्या जीवनात दीर्घकालीन समृद्धी येईल आणि लक्षात घ्या, आनंद देखील कायम तुमच्या घरात राहील. आपण गरजूंना पलंगदान करावे. दहावी गोष्ट आहे ती म्हणजे कुमकुमदान. कुमकुमदान केल्यास आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळेल आणि तुमची भरभराट होतच राहील, कायम भरभराट होत राहील. दहावी गोष्ट आहे ती म्हणजे उदाकुंभ दानम. ज्यांची लग्न व्हायचे आहेत किंवा ज्यांना मुले हवी आहेत त्यांनी हे उदाकुंभ दानम करायचं आहे. त्यांच्यासाठी हे एक महत्त्वाचे दान मानले जाते. बघा, आता त्यामध्ये तुम्ही पाणी, कापूर, केशर, तुळशीची पाने आणि सुपारी ठेवली पाहिजे. आता अशा प्रकारचे दान तुम्ही जमेल तसं करा. सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.